तळेगाव दाभाडेजवळ इंद्रायणी नदीवरील पूल कोसळला, ६ मृत, ३० जण बेपत्ता, बचाव कार्य सुरू. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडेच्या कुंडमळा परिसरात आज सकाळी एक भीषण अपघात घडला. इंद्रायणी नदीवर बांधलेला जुना पूल अचानक कोसळल्याने पुलावरून जात असलेल्या नागरिकांचा नदीत पडून मृत्यू झाला असून अनेक जण बेपत्ता आहेत. प्राथमिक माहिती, आतापर्यंत ६ जणांचा मृत्यू झाल्याची अधिकृत माहिती मिळाली आहे. सुमारे 25 ते 30 नागरिक बेपत्ता असल्याची शक्यता असून त्यांचा शोध सुरू आहे. रविवारी पर्यटनासाठी आलेल्या नागरिकांमुळे पुलावर भारी गर्दी होती. गेल्या 2 दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळेच नदीला पूर आला असून पाण्याचा प्रवाह अतिशय वेगवान आहे. बचाव कार्य युद्धपातळीवर. स्थानिक पोलीस, NDRF, अग्निशमन दल आणि ग्रामस्थांनी तात्काळ मदत कार्य सुरू केले आहे. 18 ते 20 रुग्णवाहिका, बोटी, फायर टेंडर आणि बचाव पथके घटनास्थळी दाखल झाले आहेत. फायर ब्रिगेडच्या माहितीनुसार बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू असून पाण्यात अडकलेल्यांचा शोध घेतला जात आहे. प्रशासनाची नागरिकांना विनंती. प्रशासनाने नागरिकांना घटनास्थळी गर्दी करू नये, अडथळा टाळावा आणि बचाव कार्याला सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. घटनेच्या सखोल चौकशीचे आदेश देण्यात आले असून लवकरच पुलाची तांत्रिक तपासणी अहवाल सादर केला जाणार आहे. ही दुर्घटना राज्यातील जीर्ण झालेल्या पायाभूत सुविधांवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करते. शासनाने तातडीने सर्व जुन्या पुलाची तपासणी करून आवश्यक उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी होत आहे.